रोज नाश्त्याला मस्त खमंग आणि पौष्टिक असं काय बनवावं, तर बनवून बघा हा मस्त गरमागरम वाफाळता नाश्ता. बनवायला सोपा, त्याच्यावर मस्त कोथिंबीर आणि ओलं खोबरं, चवीला अतिशय मस्त असा corn upma. त्याच्यासाठी इथे घेतले आहे वाटीभर स्वीटकॉर्नचे दाणे. हे कच्चे आहेत, यातले थोडेसे बाजूला काढून ठेवणार आहे आणि बाकीची करणार आहे जाडसर भरड. हे वाटून झालं आहे. आता इथे कढईत घेतलं आहे तेल. तेल गरम झालं की घालायची आहे मोहरी. मोहरी छान कडकडली की त्याच्यात घालणार आहे उडदाची डाळ, हरभरा डाळ, मिरची, कढीपत्ता. ही अशी मस्त खमंग चुरचुरीत अशी फोडणी. त्यात घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. या मस्त परतलेल्या कांद्यात आता घालायचं आहे वाटून घेतलेलं कॉर्नचं मिश्रण, घालायची आहे हळद आणि याला पण चांगलं परतायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता याच्यात घालायचं आहे 1 वाटी रवा, चवीप्रमाणे मीठ आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून छान परतायचं आहे. कॉर्न आणि रवा एकत्र एक 5 ते 7 मिनटं परतून घ्यायचं आहे. हा छान परतला गेला आहे. आता याच्यात घालायचं आहे ओलं खोबरं, कॉर्नचे दाणे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता घालायची आहे कोथिंबीर, पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता घालणार आहे गरम पाणी. थोडं गरम पाणी घालायचं आहे ज्याने रवा छान फुलतो. अगदी थोडं पाणी घालायचं आहे कारण कॉर्नमध्ये पण खूप पाणी असतं. आता झाकून काढायची एक छान वाफ. हा आपला गरमागरम corn upma तयार आहे. हा upma तुम्ही डब्याला पण देऊ शकता. हा बराच वेळ छान नरम राहतो.